माझ्याबद्दल तर काही सांगायची या ठिकाणी फार मला या ठिकाणी जास्त वेळ घ्यायचा नाही आहे, पण देवेंद्रजी मला आठवतात एकोणीसशे ब्याण्णवचाही काळ, त्या काळात मी छत्रपती सेनेत होतो. तीन वर्ष नितीनजींनी ब्याण्णव ते पंच्याण्णव चंद्रशेखर बावनकुळेंनी भारतीय जनता पार्टीत काम केलं पाहिजे. मी छोटा होतो फार, पण ऑटो रिक्षा चालवत होतो. तेव्हा नितीनजीने मला घरी बोलून मनोहरराव सोनकुसरेसोबत काम करायचो. नितीनजीने मला बोलवू बोलू सांगितलं की तू भाजपाचं काम कर. पंच्याण्णवला तो दिवस आला, स्वर्गीय गोपीनाथजी आले, संघर्ष यात्रा आली. नितीनजीने मला हात असा हात धरून कोराडला येऊन माझं स्वागत केलं, मला पक्षात घेतलं. मला तोही दिवस आठवतो की सुनील केदारांनी माझ्या घराचे, माझ्या प्रॉपर्टीचे सारे पैसे अडवले सरकार आल्यावरही. नितीनजी, तोही दिवस आठवतो की तुम्ही त्या दिवशी मंत्रालयात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, कॅबिनेट मंत्री असूनही मला हात पकडून त्या डेस्क ऑफिसरकडे घेऊन गेले. एक कॅबिनेट मंत्री राज्याचा तेव्हा एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये मला हात धरून एका डेस्क ऑफिसरकडे घेऊन गेले आणि माझ्या समोर आत्ता पाच मिनिटांमध्ये बावनकुळेची ऑर्डर निघाली पाहिजे. बघा, मला त्या दिवशी माझ्या घराचे वीस लक्ष रस्ते रुपये मिळा वीस लक्ष रुपये माझ्या घराचे पैसे नसते मिळाले, तुम्ही घर बांधू शकलो नसतो, मी माझं जीवन सुरुवात करू शकलो नसतो. खऱ्या अर्थाने आमचं आयुष्य हे वाईट गेलं असतं आणि इथेही दिसलो नसतो. पण तो दिवस महत्वाचा होता नितीनजी, ज्या दिवशी तुम्ही मला हात धरून त्या डेस्क ऑफिसरकडे नेलं होतं तो दिवस माझ्याकरता फारच महत्वाचा होता. मला आठवतं तुम्ही मला घर बांधण्याकरता प्रोत्साहित केलं. घराच्या उद्घाटनाला पालकमंत्री असताना तुम्ही न जमत असताना तुम्ही त्या ठिकाणी आले. मला तोही दिवस आठवतो. सत्त्याण्णवला तुम्ही जिल्हा परिषदेचं तिकीट मला दिलं. मला दोन हजार दोनचंही तिकीट तुम्ही घरी बोलून दिलं. दोन हजार चारला जेव्हा दोन हजार चारला जेव्हा स्वर्गीय मनोहरराव आकरे हे त्या ठिकाणी त्यांचं निधन झालं तेव्हा आपण मला घरी बोलवून विधानसभेचं तिकीट दिलं. दोन हजार नऊलाही मला पक्ष कार्यालयात जाव जाऊ जावाची गरज पडली नाही, तुम्हीच त्या ठिकाणी तिकीट मिळवून देण्याचा प्रयत्न केला. दोन हजार चौदाला देवेंद्रजी तुम्ही अध्यक्ष असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पुन्हा सांगितलं की एकदा पुन्हा लढलं पाहिजे. नितीनजींनी तेव्हाही त्या ठिकाणी खूप प्रचंड ताकद दिली. मला अभिमान आहे की देवेंद्रजी तुम्ही मुख्यमंत्री झाले. आपण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलवून या राज्याचं ऊर्जामंत्री पद, त्या पदावर काम करण्याची संधी, मंत्री म्हणून कसं काम केलं पाहिजे त्याचं मार्गदर्शन, राज्यात समाजाच्या शेवटच्या गरीब माणसांना, शेतकऱ्यांना वीज मिळवून देण्याकरता दिलेलं प्रोत्साहन. नितीनजींनी सांगितलं काही झालं तरी पंधरा लक्ष शेतकऱ्याच्या घरी वीज कनेक्शन गेलं पाहिजे, त्याकरता करावयाची कारवाई, हे सारे दिवस आठवतात.
सारे दिवस आठवतात. कधी कधी मी एकटा असलो की हे सारं आठवतं, भीती वाटतं. जुन्या काळात गेलं का देवेंद्रजी, कधी कधी भीती वाटली की मी आई महालक्ष्मीकडे महालक्ष्मीच्या मंदिरात चालला जातो, दर्शन करून घरी येऊन जातो. खरं तर भावनात्मक दिवस आहे आणि देवेंद्रजी तुम्ही खरंच खूप ताकद दिली नेत्यांना. भारतीय जनता पार्टीत आणून नेता कसं बनवायचं हे देवेंद्र नितीनजीकडे आपण त्या ठिकाणी शिकलो पाहिजे आणि नेतृत्वाला संधी कशी द्यायची हे देवेंद्रजीकडे शिकलं पाहिजे. जर तुम्ही संधी दिली नसती तर आम्ही सर्व इथे नसतो. नितीनजी, तुम्ही तेव्हा हात पकडून आम्हाला पक्षात नसतं घेतलं तर आम्ही इथे नसतो. त्यामुळं तुम्ही दोघंही देवदुर्लभ आहात आणि तुमच्यासारखे देवदुर्लभ नेते आमच्या नशिबात आहे. खरं तर आमचंच हे हीच आमची कमाई आहे. या ठिकाणी मला आठवतं चार ऑक्टोबर दोन हजार एकोणीस देवेंद्रजीच्या हातात हात देऊन रात्रभर आम्ही बसलो होतो. देवेंद्रजी, खरं तर त्या दिवशीची रात्र मी कधीच विसरू शकत नाही. आणि नितीनजी ती अस्वस्थता जी होती ती प्रचंड होती. चार ऑक्टोबरचा दिवस असा होता की आम्ही सर्व निराश होतो, अस्वस्थ होतो. पण ज्या पद्धतीनं देवेंद्रजी आणि नितीनजींनी त्या दिवशी मला सांभाळलं, तोही दिवस माझ्या आयुष्यामध्ये फार खऱ्या अर्थाने जरी निराशा होती, दुःख होतं, तरी त्या ठिकाणी त्या दुःखातनं निघण्याकरता, त्या निराशेतनं निघण्याकरता जे पाठबळ द्यावं लागतं नेत्यांनी, तो दिवस मला सांभाळण्याकरता तुम्ही जे पाठबळ दिलं आहे ना, तुम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि त्यामुळं या ठिकाणी त्या दिवसाची मला नेहमीच आठवण होतं. मला जेव्हा विधान परिषदेत तिकीट दिलं देवेंद्रजी, तुम्ही आणि नितीनजींनी निवडून आल्यावर ज्या पद्धतीनं तुम्हाला तुम्ही मला मिठी मारून कलेक्टर ऑफिससमोर ऊर्जा दिली, तोही दिवस मला आठवतो. देवेंद्रजी, आपण मला नितीनजी राज्याचा अध्यक्ष बारा ऑगस्ट दोन हजार बावीस तोही आठवतो. मला नड्डाईचा फोन आला की आपको अध्यक्ष नियुक्त किया जाता है. मला अमरावतीचे ते भाषणही आठवतं. अध्यक्ष झाल्यावर की होते माझ्यासोबत संजय कुठेही होते. मी सांगितलं होतं की मी आता पक्षाचा अध्यक्ष झालो आहे, पण मी जोपर्यंत स्वस्थ बसणार नाही, जोपर्यंत देवेंद्रजी वानखेडे स्टेडियमवर पुन्हा तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही. वानखेडे स्टेडियम बदललं, पण देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. खऱ्या अर्थाने तोही दिवस मला आठवतं. मी अध्यक्ष झाल्यानंतर माननीय प्रधानमंत्री मोदीजींना जेव्हा सदिच्छा भेट दिली, मोदीजींनी दिलेला कानमंत्री मला आठवतं. खऱ्या अर्थाने साऱ्या आठवणी देवेंद्रजी आहेत, नितीनजी आहेत आणि मला अभिमान आहे की आपल्या नेतृत्वामुळं आपण सर्वांनी हा महाविजय प्राप्त केला आहे. कार्यकर्त्यांनी खूप त्या ठिकाणी मेहनत केली आहे.